लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीच्या भराडी देवीची यात्रा ही बावीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. त्यानिमित्तानं मंदिर परिसरातील तयारीलाही वेग आलाय. मंदिर सजावटीच्या काम सजावटीची कामं ही युद्ध पातळीवर सुरू आहेत. यंदा भाविकांची गर्दी लक्षात घेऊन नऊ दर्शन रांगांची सोय करण्यात आलेली आहे. दरम्यान यात्रेच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान आंगणेवाडी येथील भराडी मातेचा जत्रोत्सव बावीस फेब्रुवारी रोजी होतोय आणि त्यानिमित्तानंच या ठिकाणी मंदिराच्या सजावटीला या ठिकाणी सजावटीच्या कामाला वेग आलेला पाहायला मिळतोय. दरवर्षी ही जत्रा कधी असणार याची उत्सुकता प्रत्येक भाविकाला असते आणि देवीचा कौल घेतल्यानंतर या ठिकाणी या जत्रोत्सवाची जी आहे ती तारीख निश्चित होते. यावर्षी ही तारीख बावीस फेब्रुवारी जाहीर झालेली आहे आणि आता आपण जर या दृश्यामध्ये बघितलं तर इथे जे सभामंडप आहेत किंवा जे संपूर्णपणे सजावट जी आहे त्या सजावटीचं काम आहे ते या ठिकाणी सुरू आहे.
प्रत्येक वर्षी साधारण आठ ते दहा लाख माणसं येत असतात, परंतु यावर्षी या ठिकाणी राजकीय उलथापालथ झालेली आहे, त्यामुळे अधिकही भाविक येऊ शकतात. जे प्रत्येकाचे जे राजकीय पक्षाचे लोक आहेत, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, पालकमंत्री असेल, हे सर्व मंडळी या ठिकाणी हजेरी लावतात.
लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी या जत्रोत्सवाला आई भराडी देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून यावर्षी आंगणे कुटुंबियांकडून तब्बल नऊ रांगा ज्या आहेत दर्शनाच्या त्या खुल्या करण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.